रोज रोज टिफिनसाठी काय बनवायचं हा प्रश्न महिलांना नेहमी पडतो आणि त्यासाठीच आपण आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांच्या रेसिपीज नेहमी अपलोड करत असतो. तर आज आपण अगदी मजेदार अशी बेसन गट्ट्यांची भाजी बनवणार आहोत. राजस्थानी ढाब्यावर अगदी फेमस असलेली ही भाजी अगदी मोजक्या साहित्यात बनवून तयार होते आणि चवीला जर म्हणाल तर अगदी पनीरच्या भाजीला सुद्धा सहजपणे मागे टाकते. चला तर मग बघूया बेसन गट्ट्यांची ही मजेदार भाजी. नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये मी माधुरी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण राजस्थानची अगदी फेमस असलेली बेसन गट्ट्यांची भाजी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता या मजेदार रेसिपीला सुरुवात करूया. तर ही भाजी बनवण्याकरता सगळ्यात पहिले मी दीड कप बेसन एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा आलं लसणाची पेस्ट, एक चमचा ओवा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा कसुरी मेथी, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला व्यवस्थितपणे पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी या ठिकाणी आपल्याला जास्त घालायचं नाही, अगदी घट्टसर पिठाचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी हातावर थोडंसं तेल घ्यायचं आहे, जेणेकरून पिठाचा गोळा आपल्याला हाताला चिटकणार नाही. आता यामधलं थोडंसं पीठ घेऊन मी अगदी लांबटसर असं वळून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी बेसनाचे गट्टे तयार करून घेतलेले आहेत. आता एका कढईमध्ये आपल्याला दोन कप पाणी उकळून घ्यायचं आहे. त्यामध्ये हे बेसनाचे गट्टे आपल्याला दहा ते पंधरा मिनिटापर्यंत उकळून घ्यायचे आहेत. दहा ते पंधरा मिनिटानंतर हे सर्व गट्टे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. बेसनाचे गट्टे थंड झाले की चाकूच्या मदतीने आपल्याला याला व्यवस्थितपणे कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व बेसनाचे गट्टे मी अगदी व्यवस्थितपणे या ठिकाणी कट करून घेतलेले आहेत. आता याला आपण थोडा वेळ बाजूला ठेवूयात. आता एका बाउलमध्ये आपल्याला अर्धा कप दही घ्यायचं आहे. त्यामध्ये पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धने पावडर, एक चमचा कसुरी मेथी, एक ते दीड चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि एक ते दीड चमचा मीठ घालायचं आहे. सर्व मसाले आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे तयार झालेलं मिश्रण आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. आता एका कढईमध्ये आपल्याला तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आहे. तेल अगदी व्यवस्थितपणे गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, एक ते दीड चमचा आलं लसणाची पेस्ट आणि दोन कांद्यांची पेस्ट घालायची आहे. आता ही कांद्यांची पेस्ट आपल्याला सात ते आठ मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी परतून घ्यायची आहे.
सात ते आठ मिनिटानंतर यामध्ये मी तीन ते चार टोमॅटोची पेस्ट घालणार आहे. आता ही टोमॅटोची पेस्टसुद्धा आपल्याला दहा ते पंधरा मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी परतून घ्यायची आहे. दहा ते पंधरा मिनिटानंतर टोमॅटोची पेस्ट अगदी छानपैकी परतल्या गेली आहे आणि त्यामधून तेल देखील सुटायला लागलेलं आहे. तर आता दही आणि मसाल्यांचं मिश्रण आपल्याला ग्रेव्हीमध्ये घालायचं आहे. ग्रेव्ही अगदी दोन ते तीन मिनिटांपर्यंत छानपैकी परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये मी एक कप गरम पाणी घालणार आहे. पाणी घातल्यानंतर भाजी एकदा मिक्स करून घ्यायची आहे आणि आता जे बेसनाचे गट्टे आपण बनवलेले आहेत ते आपल्याला कढईमध्ये घालायचे आहेत. बेसनाचे गट्टे घातल्यानंतर भाजी एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायची आहे आणि आता ही भाजी आपण मध्यम आचेवर पाच ते सात मिनिटापर्यंत उकळून घेणार आहोत. पाच ते सात मिनिटानंतर यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. तर या ठिकाणी राजस्थानी ढाब्यावर अगदी फेमस असलेली मजेदार अशी बेसन गट्ट्यांची भाजी तयार झाली आहे. चवीला तर ही भाजी अगदी पनीरच्या भाजीला सुद्धा मागे टाकते आणि भाजीला आलेला रंग तर तुम्ही बघू शकता. अगदी कुठल्याही प्रकारचा तडका न देता अगदी ढाबा स्टाईल भाजी या ठिकाणी आपण बनवून तयार केलेली आहे. तर ही भाजी तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, तंदूर, नान, चपाती यासोबत खाऊ शकता. घरातील लहानापासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांना आवडेल अशी ही भाजी बनवून तयार होते. तर अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी ही बेसन गट्ट्यांची भाजी तुम्ही सुद्धा घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.